हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आज ना वैलेंटाइन डे आहे आणि मी घातलेली आहे साडी. खूप दिवसानंतर साडी घातल्याचा योग आला, त्याच्यामुळं घातली, कारण आज मी व्हिडिओ पण मला शूट करायचा होता, त्याच्यामुळं तर भरपूर कंटाळा आला होता आज, <clears throat> पण मला व्हिडिओ काढायचाच होता हा, त्याच्यामुळं मग मी तयारी केली. तो कंटाळायचा तो झटकून टाकला आणि व्हिडिओ काढला. तर आज वैलेंटाइन डे आणि सात दिवसापासून चाललेलं आहे काय chocolate day, rose day, teddy day, प्र propose day, hug day, हे ते ते ते, आणि शेवटी आज आहे वैलेंटाइन डे. तर आमच्याकडे वैलेंटाइन डे कसा साजरा आहे माहिती आहे? <laughs> म्हणजे पूर्ण आठवडाभर सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी ह्याच्यानेच आमचा वैलेंटाइन डे पूर्ण ते डेच चालू झालेत आणि त्याच्यावरच संपतायत असं झालंय. आणि काम काम ते त्यांच्या ह्याच्यात बिझी, मी माझ्या ह्याच्यात बिझी, त्याच्यामुळे वैलेंटाइन डे नाही ना काय नाही. एक फक्त चॉकलेट डेच्या दिवशी त्यांनी मला चॉकलेट आणलं होतं, तेवढं मुलांना आणलं होतं, त्याच्यामुळं ते मला पण दिलं थोडंसं, तेवढंच काहीतरी. त्याच्यावरच आम्ही समाधान, खुश. आणि मागच्या वर्षी भरपूर सारं हे केलं होतं, म्हणजे वाटत होतं की हे करावं ते करावं. ह्यावेळेस मूडच नाही झाला माझा कसलाच, त्याच्यामुळं म्हटलं की चला जाऊ दे, मला त्यांना नाही ना कामातून सुट्टी, मला पण नाही आहे आणि भरपूर सारं मला पण काम होतं, त्याच्यामुळे मी काय लक्षच नाही दिलं या वैलेंटाइन डेकडं. आणि त्यानंतर हे मला आजार पण इकडं काय सर्दी खोकला, ते तुम्हाला तर सांगितलं मला सर्दी खोकला आहे, त्याच्यामुळं तर काय तसंच गेला आमचा पूर्ण आठवडा. आणि शेवटच्या दिवशी आज <clears throat> आज तर अजून आले नाही आहेत मिस्टर, त्याच्यामुळे आज तर काय अजून हेच नाही. आणि आल्यानंतर बघूया. पण आपल्याकडे आता ते चौदा तारखेला ह्याच दिवशी पुलवामामध्ये झालेला अतिरेकी हल्ल्यामध्ये जे जवान शहीद झाले होते ना, त्याच्यामुळं पण नाही करू वाटत मला जास्त. आणि त्याच्यावरतीच आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ काढताना एवढी रडले का नाही मी, बापरे खरंच. म्हणजे तुम्हाला आता तुम्ही हे करेल की नाही ते नाही सांगता येणार, कारण तो थोडासा मोठा झाला आहे आणि यूट्यूबचा आपलं एक मिनटाच्या आतमधला व्हिडिओ असतो आणि तो एक मिनटं पुढ पुढे आहे, त्याच्यामुळे मी करेल का नाही सांगता येत नाही. <coughs> तर ज्या हे वीरपत्नी असतात त्यांची मी ती ते हे क्रिएट केलेली आहे स्टोरी, तर तुम्ही नक्की इंस्टाग्रामवरती असाल तर नक्की जाऊन बघा आणि कसं वाटतं हा पण सांगा. कारण आहे ना तो व्हिडिओ बनवतानाच एवढी रडले मी, बापरे खरंच. म्हणजे आता त्यांचे जे भावना आहेत तर त्या त्या व्हिडिओमध्ये मी टाकलेल्या आहेत आणि हे मी जवळून पाहिलेले. अ, अगोदर एवढं काही नव्हतं, म्हणजे एवढं हे नव्हतं, अटॅचमेंट वाटायची की नाही का हे म्हणजे कसं करत असतील. पण आत्ता सध्या माझ्या मामाचे जावई जे ते हे झाले ना त्याच्यामध्येच, तर त्या त्यांच्या बायकोची काय स्थिती ती मी जवळून बघितलेली आहे, खूप जवळून बघितली. त्याच्यामुळं ना तो मी व्हिडिओ करताना ना तेच माझ्यासमोर येत होतं सारखं. म्हणजे तिने कसं करायचं, जी आता कोणती पण तीच नाही पण कोणती पण वीरपत्नी आहे, अचानक आपण आपल्याच ह्याच्यात असतो. हा एक कुठेतरी असतं मनात, कुठेतरी रोज भीती असते, एक टांगती तलवार असल्यासारखं रोज एक भीती असते हे माहिती आहे. पण <clears throat> नॉर्मली ते विसरून जातात, बोलणं वगैरे होतं. पण अचानक तो एक आघात येतो, फोन येऊन जातो आणि त्याच्यामध्ये त्यांना कळून जातं की असं असं झालंय. काय दशा होत असेल त्यांची आपण तर विचारच नाही करू शकत, खरंच नाही विचार करू शकत. जसं ना लय डेंजर, खूप डेंजर. मग ती जी आहे म्हणजे तो जाणारा जातो एखादी गोळी वगैरे म्हणजे गोळ्या वगैरे झेलून त्याचा जीव काय म्हणतो ते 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 तर आहेच. पण जी घरी असतात त्याची आई म्हणा, फॅमिली म्हणा, त्याची बायको म्हणा, मुलं म्हणा, ह्यांचं कसं होत असेल, तर हे सांगणं शब्दात सांगूच नाही शकत आपण, नाहीच सांगू शकत. जाणारा जातो बिचारा, पण बाकीच्यांचं मागे काय हालत होते, काय हे होते ते नाही सांगू शकत शब्दात. आणि हे मी जवळून अनुभवलं, त्याच्यामुळं ना मला भरपूर रडायला आलं, डोळे सुजले होते पार दुपारी. आणि कितीतरी वेळ मी ते अगोदर रडले, रडून घेतलं आणि नंतर मी ते लिहिले. कारण ते लिहायचे शब्द जे असतात, तुम्ही बघत असाल माझे जे व्हिडिओ असतात ते मी लिहिते, ते माझ्या मनापासून असतं लिहिलेलं, डोक्यातून आलेलं असतं ते शब्द, अनुभव असतात कधीतरी <coughs> अनुभवलेलं असतं. त्याच्यामुळे ना भरपूर मला हे झालं, ते अजून डोकं दुखतंय माझं ते हे झालंय तर अजून पण ते डोळ्यात पाणी येतं कधीतरी. म्हणजे तिचा विचार आला तरी पण मला असं की जा कसं जगायचं, कोणाकडे बघून जगायचं असं होतं. तर नको आता तो विषय. जेव्हा तुम्ही बघताल तेव्हा मला सांगा की तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला. तर आज व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी तो झाला होता, हल्ला झाला होता, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ काढला होता. आणि काय म्हणूया आपण, बाकी तर काय माझं तर पूर्ण दिवस जो आहे तो भांडे कुंडे. आज मी सकाळी सहा वाजता उठले आणि आज माझं ना तुम्हाला सांगते, सकाळी सहा वाजता उठले आणि त्याच्यानंतर सगळं काम वगैरे केलं, घरातलं सगळं आवरून झालं. साडे दहा अकरा वाजता सगळं काम आवरलं, मुलं वगैरे जिथला तिथं सगळे गेले. त्यानंतर जे मी व्हिडिओ व्हिडिओ काढायला बसले होते ना, त्यानंतर माझं ते त्याच्यावरच लक्ष आणि झोप पण नाही, दिवसभर झोप नाही ना काय नाही ना, झोपले सुद्धा नाही दिवसभर. त्याच्यामुळे आज माझे डोळे असे गंग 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 करायला लागले <laughs> लवकरच. आणि रोज ना मी सकाळ म्हणजे कधी पण मी जेव्हा उठते ना सकाळी तेव्हा मी कामाला जरी गेले तरी आल्यानंतर मी झोपते पहिलं, कारण झोप महत्त्वाची आहे आणि नाही तर माझं डोकं असं भनभन करायला लागतं. आणि आज मी रेकॉर्ड तोडलाय, रेकॉर्ड ब्रेक केलाय की मी सकाळी सहाला उठलेले, अजून मी झोपलेच नाही. नाहीतर मी भरपूर झोपत असते. जर घरी असले तर मग काम झालं की निवांत झोपून घ्यायचं, आणि कामावर कामाला जर गेले असले तर मग आल्यानंतर निवांत झोपायचं, एक दोन दीड दोन तास तरी झोपायचं. पण आज नाहीच. तर आता चला पटपट आवरणार आहे आणि सगळं हे करणार, लवकरच झोपणार आहे बाबा. सर्दीच्या गोळ्या वगैरे आणून ठेवलेल्या आहेत. असं चाललंय आमचा व्हॅलेंटाईन डे. त्याला वेदांत वगैरे अभ्यास करतात. पोरांची परीक्षा आली, समीक्षाची परीक्षा चालू आहे आता सध्या आणि वेदांची पण येईल. तर असं चालू आहे आमचं सध्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय. आणि इंस्टाग्रामचा व्हिडिओ नक्की बघा आणि मला कमेंट करा. मी जमलं तर टाकेल, व्ह्यू येऊ नाही तर ये नाही येऊ, उद्या नक्की टाकेल मी व्हिडिओ. आणि <clears throat> काहीतरी हे करून जुगाड काहीतरी करते. <laughs> तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you for.